जेजुरी नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्याकडून अन्याय झाल्याचा महिलेचा आरोप. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जेजुरी नगर परिषदच्या विकास योजनेअंतर्गत चालू असलेल्या टेलिफोन एक्सचेंज ते मोरगाव रोड अशा 30 फुटी रस्ता वादाच्या भोवऱ्यात असून जेजुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी यांच्याकडून विकास कामाच्या नावाखाली घराची मोडतोड करून जेजुरीत दहशत निर्माण करण्याचा आरोप विजया नाजीरकर आणि तिचे पती ॲडव्होकेट वसंत नाजीरकर यांनी केला आहे. याबाबत त्यांनी न्यायालयात धाव घेतली असून जेजुरी नगर परिषदेने राजकीय दबाव व पोलीस यंत्रणा हाताशी धरून माझ्या घरासमोरील जागा जेजुरी नगर परिषद विकास योजनेअंतर्गत येणाऱ्या 30 फुटी रस्त्यासाठी जेजुरी येथील गट नंबर 178 मधील जमीन मिळकत वापरत असताना जेजुरी नगर परिषदेकडे कसलीही ताबे हक्क नसताना देखील तसेच कसलीही शहानिशा न करता व कसलीही पूर्वसूचना अथवा पूर्व नोटीस न देता बेकायदेशीरपणे जेजुरी नगर परिषदचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी हडप करण्याचा कुटील डाव आखला असल्याचे सांगितले आहे.
ही जी प्रॉपर्टी आहे, रस्ता चाललेला आहे, ती माझ्या खाजगी लिहून घेतलेला रस्ता आहे पूर्वी. त्याच्यानंतर मी 2012 साली बापू यशवंत कापरे यांच्याकडून 177मध्ये 22 गुंठे खरेदीसहित 30 फुटी रस्ता खरेदी केलेला आहे. पण काही नतमस्तक राजकारणी लोकांनी, मुख्याधिकारी इंगोले साहेबांनी आणि PSI साहेबांनी हे सगळ्यांनी संगमत करून माझ्या घरावर बुलडोजर फिरवण्याचं काम चालू केलेलं आहे. माझी रिक्वेस्ट आहे महाराष्ट्र शासनाला की मुख्यमंत्री यांनी, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब यांनी या लक्ष घालून मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर मला पुढं भविष्यात आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. वसंत नाजीरकर, राहणार जेजुरी. मी 2012 साली कापरे बापू बापू यशवंत कापरे यांच्याकडून खरेदी असताना 22 गुंठे घेतलेली जागा सहित 30 फुटी रस्ता खरेदी घेतला होता. त्याच्यानंतर मला नगरपालिकेकडून 2022मध्ये एक लेटर आलं की असं असं रस्ता वगैरे करायचा आहे ठरलेलं. मला त्याबद्दल काही माहिती नव्हती. मला सांगितलेलं होतं की अंतर्गत रस्ता करायचा आहे. त्यामुळे मी त्यांना हे दिलं की मला अंतर्गत हे करण्यासाठी, रस्ता करण्यासाठी माझं हरकत आहे, त्यामुळे तुम्ही काय करू नका, माझा लेखी दस्ता आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, तुम्ही काय रस्ता करू नका. त्यांनी त्यानंतर काही मला नोटीस वगैरे काही पाठवलं नाही. त्यानंतर ते थांबले, 2 वर्ष थांबले म्हणायचे. त्याच्यानंतर त्यांनी आजपर्यंत मला एकही नोटीस पाठवली नाही, काही नाही. डायरेक्ट येऊन इथं JCB आणून खोदकाम सुरू केलं.
आणि मी JCBला अडवायला गेले तर त्या JCBवाल्याने, त्याचा नंबरही आहे माझ्याकडे, त्यांनी माझ्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले, NC नोंदवण्याचा प्रयत्न केला. दोनदा एकदा तक्रार घेतली, त्याच्यावर कारवाई नाही केली. त्याच्यानंतर मी PSIला भेटले, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं तर ते म्हणले आम्हाला कंप्लेंट घेता येणार नाही, FIR घेता येणार नाही डायरेक्ट, तर मी NC नोंदवतो. NC नोंदवल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कार्यवाही केली नाही, काही नाही. उलट त्यांनी येऊन मागच्या आठवड्यात येऊन पोलीस स्वतः PSI येऊन माझा इथे वापरायचा ओटा होता, हा पूर्ण तोडलेला आहे, त्याचे माझ्याकडे फोटो आहेत. परत परवाच्या 2 दिवसापूर्वी माझी गाडी उचलून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांना म्हटलं तुमच्याकडे कागदपत्र दाखवा, माझी गाडी न्यायची तर तुम्ही ही करा. तरीही ते जबरदस्तीने माझ्या मिस्टरांना हे करत होते, धमकी देत होते, तुम्ही गाडी काढून घ्या नाही तर मी उचलून नेईल. तर त्यासाठी टोकन घेऊन आले. पण नंतर त्यांनी हे केल्यानंतर कायदेशीर कारवाई ची मागणी केल्यानंतर, नोटीस मागितल्यानंतर त्यांनी ते तसंच न ही गाडी ही करता रस्त्यावरच ठेवून तसेच निघून गेले. आणि नगरपालिकेलाही मी वेळोवेळी प्रयत्न केला की या जागेवर रस्ता बांधू नका, पूर्वी ह्या जागेचा खरेदी रस्ता झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी लेटरमध्ये दिलं होतं 2022ला की आमचा खरेदी रस्ता झालेला आहे, या करार झालेला आहे.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.